नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. ज्या वेळेस मण्यामध्ये शंभर टक्के पाणी येतं, म्हणजे अंतिम टप्प्यात मण्यात शंभर टक्के पाणी आल्यानंतर पुश स्प्रे आणि जी अंतिम स्लरी दिली जाते तिचं महत्त्व किती आहे वजनवाढीसाठी, शुगरसाठी, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी आर के व्हरायटीचं एक्सपोर्टचं हार्वेस्टिंग चालू असताना व्हिडिओ घेतोय. तुम्ही बघताय हार्वेस्टिंग केलेलं आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत, त्यांचा प्लॉट आरकेचा खूप प्रतिकूल परिस्थितीत पावसाळी स्वरूपामध्ये सातत्याने होणाऱ्या पावसात आज हार्वेस्टिंग होत आहे. त्यांचं नाव जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
केशव बाबाजी मोरे, भाटगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
आपली किती तारखेची छाटणी?
पंधरा सप्टेंबरची.
पंधरा सप्टेंबर.
हो.
पोंग्यातच त्यावेळेस सहा सात दिवस पाऊस होता.
हो,
त्याच्यानंतर फ्लावरिंग अवस्थेमध्ये पाऊस होता.
पूर्ण पाऊस होता.
त्यावेळेस मला तुम्ही फोन केला की सर काय बाग राहत नाही, तुमचाही दोष नाही माझाही नाही, गेला आता काय खरं नाही.
हो, राहत नाही, बरोबर आहे. माझा दोष नाही, काय अडचण नाही, काही करणार
परत दोन दिवसांनी तुमचा फोन आला की सर तुम्ही सांगितलेल्या दोन फवारणी आणि मी एक एक्स्ट्रा फवारणी टाकून दिली आणि बऱ्यापैकी आपली बाग वाचलेली आहे.
हो. दिसतो राहील. हा,
काय वाटलं तुम्हाला, म्हणजे किती दिवसापासून डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेत आहे?
मी हा प्लॉट उभा केल्यापासून मी डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतो.
चौथं वर्ष.
तो दोन वर्ष आपले.
एकंदरीत काय सांगाल तुम्ही डॉक्टर किसानची टेक्नॉलॉजी चार वर्षापासून वापरताय?
खरोखरच डॉक्टर किसानची टेक्नॉलॉजी चांगली आहे. कमी खर्चात माल निघतो आणि परफेक्ट क्रिटिकल परिस्थितीतसुद्धा माल काढण्याची क्षमता आहे बॉस.
मित्रांनो, पंधरा सप्टेंबर म्हणजे आज आपण हा व्हिडिओ घेतोय सव्वीस सप्टेंबर सव्वीस डिसेंबरला. एक साधारणतः शंभर दिवसाचा, शंभर एकशे दोन दिवसाची बाग आहे. एक्सपोर्टर आपल्यासोबत आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
अ, माझं नाव गणेश शामराव shinde, मी राहणार देवरगावचा. आणि <clears throat>
company.
मी आता माझ्या मी फायना एक्सपोर्ट कंपनीत काम करतो आहे आणि आपण आपल्या कंपनीत आता ही डॉक्टर किसानच्या माध्यमातून एक दोन चार प्लॉट आता सिलेक्ट केले आपण. सरांनी सांगितले त्याप्रमाणे आपण हे खूप सुंदर प्लॉट होते, त्याप्रमाणे आपल्या ऑर्डर असल्यामुळे रशियासाठी एक दोन तीन प्लॉट आपण आर केचे त्यांच्याकडून मार्गदर्शनाखालून ते घेतलेले कंपनीसाठी आणि खूप सुंदर प्लॉट होते. त्यांचं मार्गदर्शन खूप छान आहे आणि प्लॉटमध्ये ब्रिक्स आणि हे ते बरंचसं व्यवस्था असल्यामुळे मी ते प्लॉट कंपनीसाठी सिलेक्ट केले.
आणि जो एक आठ दहा दिवसापूर्वी सुधाकरचा प्लॉट तुम्ही डॉक्टर किसानच्या मा माध्यमातून म्हणजे जो मार्गदर्शन केलेला प्लॉट हार्वेस्टिंग झाला, तो माल
हो, नक्कीच नक्कीच. सुधाकरचा मी कासारचा प्लॉट घेतलेला आहे इथं मालसाण्यामध्ये, तो पण खूप सुंदर प्लॉट होता. त्याची जी क्वालिटी एक नंबर कंपनीमध्ये पण तो प्लॉट सिलेक्ट झाला आहे व्यवस्थित आणि इतर प्लॉटांपेक्षा नक्कीच तो खूप छान प्लॉट होता. म्हणजे नक्कीच असं म्हणावं लागेल की डॉक्टर किसानचं मार्गदर्शन हे खूपच चांगल्या पद्धतीचं आहे.
आपल्या कंपनीचं नाव काय सांगितलं तुम्ही?
फायना युनिव्हर्सल, फायना युनिव्हर्सल, फायना export.
I nine universe फायना एक्सपोर्ट.
हो,
नक्कीच आपला माल सध्या कुठं जातोय आता आउट ऑफ कंट्री?
आता आपण हा माल रशियासाठी भरतोय.
रशियासाठी.
हो,
बरोबर.
एकंदरीत एक शेवटचा प्रश्न विचारतो की तुम्ही भरपूर म्हणजे असं काही नाही की डॉक्टर किसाननी ट्रीटमेंट केलेले प्लॉट घेता, इतरही प्लॉट तुमचे म्हणजे तुम्ही घेत घेताय कंटिन्यू तुमचं हार्वेस्टिंग चालू आहे, पण काही बदल जाणवला का क्वालिटी?
नाही, नक्कीच नक्कीच. नाही, मला तर नक्कीच याच्यात शुगर वगैरे आणि क्वालिटीत नक्कीच फरक जाणवला इतर प्लॉटांपेक्षा.
नक्कीच. आता हा एकशे दोन तीन दिवसात पंधरा सोळा ब्रिक शुगर आली याला.
हो हो.
याच्या पाठीमागचं कारणच ते आहे की ज्या वेळेस पन्नास टक्के मण्यात पाणी येतं त्यावेळेस अतिशय कमी हार्मोनचा वापर सुरुवातीला होतो, म्हणजे जो पी जी आरचा वापर कमी आणि पन्नास साठ टक्के मण्यात पाणी आल्यानंतर जो एस एस मशीनचा स्प्रे आहे आपला बारा ग्रॅम जी आहे एक
तो लॉंग साईज एक लिटर, टोटल तीनशे ग्रॅम, तीनशे मिली आणि एक किलो एक लिटर.
एक एक लिटर, जेणेकरून मण्याची साल थोडी जाड होते, लवचिकपणा तसाच टिकून राहतो.
हां,
आणि लगेच आपण दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जी स्लरीचं महत्त्व मी सांगितलं, एकरी पंधरा ते वीस kilo S O P sulphate of potash, चार ते पाच किलो गूळ आणि त्याच्यासोबत चार किलो सोयाबीन पिठाचा भरडा आणि पाच लिटर फोस्ट्रोक हे चोवीस ते अठ्ठेचाळीस तास भिजून वस्त्रगाळ करून आपण ड्रीपमधून देतो. त्यानंतर पोटॅशियम सोनाईट बोरांच्या दोन तीन फवारण्या आणि शुगर चांगली येण्यासाठी, लस्टर येण्यासाठी शुगर स्टार पाचशे मिली, कोलर पोटॅश तीनशे ग्रॅम ही आर्लीमध्ये एकच फवारणीची गरज त्या ठिकाणी येते. आज हार्वेस्टिंग होत आहे. मित्रांनो, प्रामुख्याने दोन तीन गोष्टी सांगायच्या एवढ्याच आहे की चांगलं हार्वेस्टिंग आणि चांगला दर. काय दर मिळाला तुम्हाला?
एकशे एकवीस रुपये.
एकशे एकवीस रुपये. काय सध्या काय पोझिशन चालू आहे इलोंगेशन मध्ये? शंभर एकशे दहा एकशे वीस
एलॉंगेशनमध्ये इतर कंपनी म्हणजे एकशे पंधरा ते एकशे वीसपर्यंत चालले, पण आम्हाला जर प्लॉट सिलेक्शन चांगलं वाटलं, माल चांगला वाटला, क्वालिटी सुंदर वाटली, रशियासाठी योग्य वाटली, आम्ही चांगले दरात त्यांना एकशे एकवीस रुपये प्रति किलो दर दिले आणि हार्वेस्टिंग व्यवस्थित आहे, माल सुंदर असणार.
माल चांगला वाटतो. हार्वेस्टिंग पण मी बघतोय वरती माल चांगला आहे, फक्त एक पन्नास ग्रॅम शंभर ग्रॅमची साखळी वरती राहिलेली आहे आणि अतिशय खराब वातावरणात बनवलेला हा प्लॉट. आणि अंतिम टप्प्यामध्ये या ठिकाणी आपण या गोष्टी केल्या की प्रामुख्याने त्या ठिकाणी जो थर्ड डीप नंतर उकड्या बर्निंग येऊ दिला नाही, त्याच्यासाठी तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेट सियाप्टॉनचा स्प्रे असेल. त्याचप्रमाणे चाळीस पन्नास टक्के मण्यात पाणी आल्यानंतर जो एस एस मशीनचा स्प्रे आहे एकरी बारा ग्रॅम जी आहे, एक लिटर लॉंग साईज आणि त्याच्यासोबत त्या ठिकाणी टेक्याल एक लिटर आणि प्रोसेल ऑर्चिड क्रॉप सायन्सचं तीनशे मिली, जेणेकरून लस्टर चांगलं टिकून दुधी कलर चांगला त्या ठिकाणी राहतो. आणि जे वजन आणि शुगर वाढवण्यासाठी दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या दिवसापर्यंत मण्यात शंभर टक्के पाणी यायच्या आसपास जी स्लरी आहे एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, पंधरा ते वीस किलो सल्फेट ऑफ पोटॅश, चार किलो गूळ आणि चार ते पाच किलो सोयाबीन पिठाचा भरडा चोवीस अठ्ठेचाळीस तास चोवीस ते अठ्ठेचाळीस तास भिजून तो आपण दिल्यानंतर एखादं किरकोळ ॲप्लिकेशन त्या ठिकाणी झिरो झिरो एक्कावन्न किंवा झिरो चौवेचाळीस चौवेचाळीस एकरी पाच किलो त्या ठिकाणी आपण दे म्हणजे दिलं पाहिजे. जे अर्ली प्लॉट आहे जे वीस पंचवीस जानेवारीपर्यंत हार्वेस्टिंग होणार आहे, दर यावर्षी सुरुवातीला खूप चांगले राहणार आहे, कदाचित दहा पंधरा रुपये फक्त मागं पुढं होतील, परंतु आपल्याला या अंतिम वीस पंचवीस दिवसामध्ये हे काम करणं गरजेचं असेल. आपण हा व्हिडिओ आर के व्हरायटीतून तुम्ही बघू शकता. आता ही मालाची किपिंग क्वालिटी हे बघा, हा माल तुम्ही बघू शकता, याची लांबी, जाडी, क्रंचीपणा. आता हा दाबला, हा क्रंचीपणा आहे, आतमध्ये गर तुम्ही बघू शकता, कुठेही मणी फाटत नाही. तर अशा पद्धतीने आपण शुगर पण, अ, बघूया इथं. तर सकाळचे नऊ वाजले, किती दिसते शुगर? आपण या ठिकाणी, अ, शुगर चेक करतोय. तर सकाळच्या वेळेत आपण या ठिकाणी तेरा प्लस शुगर दिसते. ते खाली माल तोडलेला आहे, बॉटमचा मणी असेल कदाचित. तर सरासरी चौदा पंधरा हार्वेस्टिंगला सकाळच्या वेळेस शुगर या ठिकाणी. दुपारी आम्ही दोन दिवसापूर्वी चेक केली, सोळा प्लस होती, तरी माझ्या अंदाजे पंधरा प्लस असेलच.
चौदा.
या ठिकाणी चौदा प्लस म्हणजे सरासरी चौदा पंधरा शुगरला आपण या ठिकाणी हार्वेस्टिंग करतोय. आणि चांगल्या पद्धतीत आपण बघितलं तर मार्च एप्रिलमध्ये देखील चौदा पंधरा ब्रिक शुगर यायला अडचणी येतात. आपण एवढ्या थंडीमध्ये या प्रतिकूल परिस्थितीत ही शुगर आणणं, या मालाला वजन आणणं, या सगळ्या गोष्टी करून दाखवल्या. शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला. परत एकदा तुम्हाला सांगतो की ज्या ज्या बागा शेवटच्या वीस पंचवीस दिवसाच्या अंतिम टप्प्यात आहे तिथं तुम्ही तो गोल व्हरायट्यांमध्ये वेगळा स्प्रे आहे, इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये वेगळा सांगितला. पण स्लरी ही कुठलीही व्हरायटी असू द्या, तुमची कलर व्हरायटी असू द्या, कुठलीही व्हरायटी कलरचं हार्वेस्टिंग करता का तुम्ही?
हो, करतो करतो.
नक्कीच तुम्हाला, अ, आमचे जे काही शेतकरी आहेत त्यांचे फोन येतीलच. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.